काय नाव आपलं?
सुहास सिद्धराम कुंटेलो.
काय आहे हे?
हे shahal.
नारळ आहे.
कोण शहार म्हणतंय, कोण नारळ म्हणतंय, प्रत्येकच वेगळा आहे.
हा, शहाळचं पाणी म्हणजे त्याला.
हा.
किती वर्षापासून हा व्यवसाय तुमचा चालू आहे?
एक दहा ते पंधरा.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charchaमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण आहोत Solapurमध्ये. Solapurमधलं हे कुठलं ठिकाण आहे?
Navipeth.
Navipeth. नवी, अरे बापरे, navipeth इथं जवळच आहे आणि नवी पेठच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर हे shahal आहे आणि शहाळचा व्यवसाय कोणत्या रीतीने चाल चालतो या हेच आपण Bedhadak charchaच्या माध्यमातून आज अ, पाहणार आहोत. या ठिकाणी अ, दादा आहे, त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha करूयात, गप्पा मारूयात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सुहास सिद्धराम कुंटेलो.
काय आहे हे?
हे shahal.
नारळ आहे.
कोण शहार म्हणतंय, कोण नारळ म्हणतंय, प्रत्येकच वेगळा आहे.
हा, शहाळचं पाणी म्हणजे त्याला.
हा.
किती वर्षापासून हा व्यवसाय तुमचा चालू आहे?
एक दहा ते पंधरा.
दहा ते पंधरा वर्ष. म्हणजे अ, तुम्हीच असता का ह्या गाड्यावरती?
मी आणि माझे वडील.
वडील. काय कल्पना म्हटलं तर वडिलांनी सुरू केलेला हा व्यवसाय आहे.
हां, बरोबर.
किती वर्षापासून? काय याच्या अगोदर वडील किती वर्ष करत होते?
नाही, अगोदर ते घरगुती आपलं किराणा माल पुड्या वगैरे करत होते, बडीसोप वगैरे तसला.
हा हा.
मग नंतर इथं आल्यावर मग हे एकच केले.
हे कसं काय कळलं की बाबा आपल्याला दुसरे सुद्धा व्यवसाय होते या ठिकाणी, शहाळच बाबा काय विच- विकायचं असं तुम्ही ठरवलं?
नाही, ते तवाच मला काय माहीत नाही.
पण वडिलांनी ठरवलं होतं.
हां, त्या टायमाला केले ते, मग आता हे मला हे झालं.
बर. अ, शहाळचा जर व्यवसाय करायचा असेल तर आधी काय बाबा काय येणं गरजेचं आहे की बाबा आपल्याकडे पैसे असलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीला जर shahal अ, चा व्यवसाय करायचा आहे, त्याने काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मला काय, पहिला त्याला नारळ छिलायला येणं महत्त्वाचं आहे. माल घ्यायला पैसा तर येतो फक्त, पण नारळ छिलणं महत्त्वाचं आहे तिथं.
नारळ सोलायला आला पाहिजे.
हां, ते नारळ छिलायला, खोबरं काढायला ते महत्त्व आहे. बाकीचं काय ते नंतर येत जातं अभ्यास.
बापरे, किती दिवसात ना आपण बाबा नारळ छिलायला शिकू शकतो?
काय ते ज्या त्या माणसावर आहे.
अंदाज तुम्ही किती दिवसात शिकला?
आता माझं लहानपणापरत काय, लहानपणापासून कंटिन्यू क करत असल्यामुळे मला ते हे झालं आहे आता.
माहित नाही, लक्षात नाही. पण अंदाजे एखाद्या बाबा नवीन माणूस आहे, नवीन पोरगा आहे.
एक तीन ते चार महिने.
बापरे, तीन ते चार महिने लागतं नारळ शिलायला.
का तर हाताला लागतंय हे ते, कवा छिलताना हातावर लागतंय, मग ते सगळं करून हे ते करत एक माझ्या मतानं जास्तीत जास्त एक कोण शिकलं तर एक महिना शिकतंय.
हा, ते हत्यार ते हत्यार आहे, ते हत्यार कितीच असं आहे असं वाटतं तुम्हाला अंदाज? ते हत्यार
हे ते तयार करणार आहे तुमचं, कशाचं काय करता हो?
बरं, याला जास्त भांडवल पाट्याचं म्हटलं तर तुम्ही स्वतः तयार केलेलं आहे.
आम्ही हे पाट्याचं वापरलेलं आहे. नाही, लोहारकडून तयार करून घेतलेलं आहे.
म्हणजे तेच तुम्ही तिथे गेला तयार केला. एकंदरीत जर पाहिलं गेलं तर आता हिवाळा चालू आहे. अ, काय किती नारळाचा व्यवसाय या ठिकाणी आता सध्या तुमचा होतोय? किती नारळ विकले जातात?
सध्याला एक दिवसाला शंभरच्या आसपास जाते.
शंभर नारळ विकतो म्हणजे.
आता हिवाळा चालू आहे, कमी नारळ विकते असं वाटत नाही का तुम्हाला?
आता गिऱ्हाईक कसं मा मार्केटप्रमाणे आहे, झालं तर कमी जास्त होते.
हां. हां.
महिना अखेर वगैरे आलं किंवा कुठलं काय आलं ते गिऱ्हाईक कमी जास्त होते, पण मिनिमम एक शंभरच्या आसपास जातो.
शंभरच्या आसपास रोज शंभर
एक दोन एक दोन म्हणलं तरी पण सकाळपासून रात्री बंद करस तर.
पिणारे काय कंटिन्यू येतच असतात.
हां.
अ, जर पाहिलं गेलं तर अ, बंद करू का ह्याला?
हम्म.
अ, आता राहिला प्रश्न असा की एखाद्याला व्यवसाय सुरू करायचं म्हटलं तर त्याला पहिल्यांदा छिलायला आलं पाहिजे. हे नारळ तुम्ही आणताव, हे नारळ कुठून आणताव?
ते नारळ आम्ही सध्याला तर डीलरकडून घेतो, पण शक्यतो आपल्याला बँगलोर, कर्नाटक वगैरे असले ठिकाण तुम्ही कुठून बी मागवू शकता.
डीलरकडून.
जे तर तिकडे यार्ड आहे ते तिकडे मागवू शकता.
आता हे नारळाचं म्हटलं तर आहे ना, तुम्ही कसं नगावरनं विकत घेता हो?
हे नगावरच येतो.
कसं एक नग नग कमीत कमी बेचाळीस
तसा आम्हाला सध्याला खर्च पकडून म्हणलं तरी अठ्ठेचाळीस रुपये जाते.
अठ्ठेचाळीस रुपये म्हटलं तर Solapur मध्ये जर कमीत कमी आपण दोन तीन ठिकाणी फिरलेला आहे की सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अशा रे रेटनं नारळ आपल्याला भेटतं आणि त्याच्यानंतर ना आपल्याला हा व्यवसाय सुरू करता येतो.
हां.
ज्यावेळी तुम्ही न्या- व्यवसाय हा सुरू केला होता त्यावेळी कितीला नारळ भेटत होते?
तेव्हा पाच रुपये सात रुपयाला होता, ते दिवस वेगळा आहे.
ते दिवस म्हणजे पाच रुपयापासून तुम्ही व्यवसाय करता आलाय.
मला जसं समजतंय तसं पाच रुपये आहे.
बर.
सोलापुरात दोन रुपयापासून चालू झालं.
काय shahal हा व्यवसाय सुरू केल्यानंतर काय बाबा एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीला वाटलं की बाबा आपल्याला नोकरी नाही काय नाही, एक चार पाच हजार आपल्यापाशी आहे ते, त्यानं हा शहाळाचा व्यवसाय टाकावा असं त्याला वाटलं, टाकू शकतो का?
टाकायला काय नाही, business स्वतःच असतं, मालक स्वतःने आपण करू शकतो चांगलं स्वतःचं म्हणलं तर.
बर. या व्यवसायातून खरंच व्यवसायातून नफा भेटेल का?
कामाला म्हणलं तर आपलं हे आहे. भेटतं की तुमच्या करण्यावर आहे ते.
आता तुम्ही म्हणला दिवसाला शंभर नारळ तुम्ही विकता, काय शंभर नारळाचा जर हिशोब राहिला तर एका नारळापासून दहा रुपये राहिले तर पण हजार रुपये तुम्हाला दिवसाला चालू आहे.
हम्म.
एका दिवसाला हजार का हजारच्या वर सुद्धा जाऊ शकतो.
नाही, हजार तर जाऊ शकत नाही. एक मिनिमम थंडी दिवस म्हणलं तरी मिनिमम मी शंभर धरतो, का तर गिऱ्हाईक कमी जास्त म्हणलं तरी पण एक शंभरच्या आसपास पाच सहा किंवा असं. सध्याच्या आजारी दवाखाना वगैरे सगळं धरून म्हणलं तरी.
हजार रुपयाच्या आसपास. नाही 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 नाही, मी हजार नारळ म्हणत नाही, हजार रुपयाच्या आसपास.
नाही, तसं नसतंय ते. एक नग समजा चाळीस रुपयाला आहे, तर ते चाळीस रुपयानी शंभर दोनशे पाचशे किती घेता ते चाळीस रुपयाने तेवढं मालाचं रेट धरावं लागतं, तेव्हा तुम्हाला ते रेट येतं.
हम्म. नाही, माझं म्हणणं काय होतं माहिती आहे का, शंभर नारळ विकल्यानंतर आपल्याला किती राहतं?
आता ते तुम्हाला चालू रेट आणि तुमचा खर्च आणि
हां. आत्ता सध्याला अ, तुमच्याकडे शंभर नारळ आहेत, ते तुम्हाला अठ्ठेचाळीस रुपयाने भेटले बाबा.
हां.
ते शंभर नारळ विकल्यानंतर तुम्हाला कमीत कमी बाराशे रुपयेपर्यंत राहतील, बरोबर आहे का?
हां.
राहतील. मग आता तुमचं व्यवसाय हा शंभर नारळ तर शंभर टक्के जातील.
बरोबर.
अशा पद्धतीने एकंदरीत तुमचा व्यवसाय या ठिकाणी आहे.
हम्म.
अ, राहिला विषय हा नारळ, आता नारळा नारळ तर आपण घेतले विकत, मग नारळासाठी जागा निवडावी लागते. कोणती जागा, कशी जागा पाहिजे असं?
नाही, आता ते मी काय सांगू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी गेले तर वेगळा वेगळी जागा असते, लोक वेगळे असते, तुमचं मार्केटप्रमाणे तुमचं करावं लागतं.
बर.
असं कोण बी व्यापार करायला म्हटलं तर कोण कुठं करत नाही, डेअरिंग करून कुठं तर करावं लागतं, बसलं तर बसलं.
अंदाजे सगळ्यात जास्त बाबा अशा अशा ठिकाणी हा व्यवसाय टाकल्यानंतर नारळ जा जाऊ शकतं, कोणतं ठिकाण आहे?
आता हे जेणेकरून जे दवाखाना आणि मार्केटला आहे ना, अशा दोन ठिकाणी जास्त चालतो.
हं. मार्केटला.
पण इतर ठिकाणी म्हटलं थोडा वेळ लागतं, मग बसलं की परत ते गिराक कंटिन्यू दुकान चालू राहतं.
बर. म्हणजे किती रुपयात आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो, किती नारळापासून?
एक मिनिमम सध्याला आ एक आठ नऊ हजार घातला तरी पण चालू करू शकतो.
आठ नऊ हजार. आठ नऊ हजारमध्ये किती नारळ येतात कमी कमी?
सध्याला एक आठ हजार ह्याचं म्हणलं तरी पण तुम्हाला दोनशे नारळ येते तेवढ्या ह्याच्यात.
म्हणजे दोनशे नारळापासून आपण व्यवसाय सुरू करू शकतो.
हा, मिनिमम शंभर दोनशे करू शकतो.
आपलं नाव काय म्हणलं?
सुहास सिद्धराम कुंटेले.
सुहास. अ, दर्शक हो, आपण सध्या navipeth नवी पेठमध्ये आहोत. या ठिकाणी तुम्हाला एक गाडा दिसेल, अ, थोडं लांबून लांबून घेतो. हा जो आहे ना, हा या ठिकाणी गाडा आहे आणि गेले कित्येक दिवसापासून याच ठिकाणी तुम्ही व्यवसाय करताय.
हां, पहिला पलीकडं होता, अलीकडं आला.
म्हणजे पहिला पलीकडे होता, आता या ठिकाणी हा व्यवसाय सुरू आहे. अशा पद्धतीने सुहास यांच्यासोबत आपण Bedhadak charcha अ, केलेला आहे. तर एकंदरीत जर तुम्हाला अजून काही जर माहिती पाहिजे असेल तर अ, मी डिस्क्रिप्शनमध्ये यांचा नंबर देऊ शकतो, त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्यासोबत संपर्क साधा. धन्यवाद.